नमस्कार माझ्या गोडताईंनो, कशा आहात सगळ्या? मी सरिता आणि खूप मनापासून स्वागत करते तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि स्टिच विथ सरितावरती. बिझनेस म्हटलं की खूप साऱ्या गोष्टी आल्या, खूप साऱ्या गोष्टींची तडजोड आली किंवा खूप साऱ्या गोष्टींचं कॉम्प्रोमाइज आलं. तसंच आज घडलेलं आहे माझ्याशी. हो, पुढे सांगणारच आहे. त्या अगोदर या साडीवरचं जे मी ब्लाऊज रेडी केलेलं आहे ते पाहूयात. पैठणी साडी आहे नऊवारी आणि त्या साडीवरचं पॅरोट ग्रीन आणि रेड कलरचं कॉन्ट्रास्ट आहे. हे ब्लाऊज पीस आहे, पैठणी काठ आहे, ते स्लीव्जला आलेले आहेत. सुंदर असं ब्लाऊज दिसत आहे आणि स्लीव्जला ही लटकती गोल्डन लेस लावलेली आहे. पाठीमागे डोरी आणि लटकन लावलेले आहे. राऊंड नेक आहे. अतिशय सुंदर ब्लाऊज रेडी झालेला आहे आणि त्यानंतर आपण ही साडी रेडी करणार आहोत. आता साडी रेडी करताना सुद्धा फार मोठी गंमत झालेली आहे, ती तुम्हाला पुढे सांगणारच आहे. त्यानंतर ही एक साडी आहे, त्याचासुद्धा आपल्याला ड्रेस शिवायचा आहे. अगदी नवीन काठपदराची साडी आहे. मोती कलर आणि गोल्डन पिंक कलर मिक्स आहे. याच्यामध्ये पिंक कलरची बॉर्डर, त्याच्यावरती गोल्डन कलरची डिझाईन आहे. तर आता तुम्हाला गंमत जी सांगणार होती ती सांगतीये. ॲक्च्युली आठ दहा दिवस कंटिन्यू काम चालू आहे, ते कशासाठी? तर गणपतीसाठी, गौरी गणपतीसाठी जायचं होतं गावी मला कोल्हापूरला. आणि कोल्हापूरला जायच्या अगोदर सगळ्या ऑर्डर कंप्लीट करून तयार करून हँडओव्हर करायच्या होत्या क्लायंटला. आणि त्याच्यामध्येच ही अर्जंटची साडीची ऑर्डर आलेली आहे. बरं, आता ही साडीची ऑर्डर मी नाही म्हणू शकत नव्हती, नाही म्हटलंच नाही मी समोर ते क्लायंट आल्यानंतर. त्याचं कारण तुम्हाला सांगते. कारण आपले एक रेग्युलर क्लायंट आहेत तिवारी म्हणून, त्या मॅडमची बहीण आली होती आपल्याकडे पुण्यामध्ये सुट्टीला आणि त्या होत्या उत्तर प्रदेशच्या, यू पीच्या. आणि त्यांना इकडे आल्यानंतर खूप त्यांची इच्छा होती की जो महाराष्ट्रीयन लुक आहे साडीचा किंवा महाराष्ट्रामध्ये घातली जाणारी नऊवार साडी आहे ते त्यांना प्रॉपर तयार करून अशी शिवून हवी होती. तर त्या आपल्या काउंटरला साडी घेऊन आल्यानंतर त्यांना दोन दिवसामध्ये साडी रेडी करून हवी होती. तर झाला प्रॉब्लेम असा की त्या दिवशी म्हणजेच कालच्या दिवशी संध्याकाळी माझं काम सगळं उरकून मी मात्र तयारीत होते की आज हे सगळं तयार केलेलं ऑर्डर्स क्लायंटला हँडओव्हर करायच्या आणि निवांत आठ दिवसासाठी गौरी गणपतीचा सण एन्जॉय करायला कोल्हापूरला जायचा, असं माझा प्लॅन होता. पण म्हणतात ना, आपण ठरवलेला प्लॅन बऱ्याच वेळेला सक्सेस होत नाही, तो म्हणजे आपल्या बिझनेसमुळे आपल्याला इथे ॲडजस्टमेंट करावीच लागते. तसंच झालं. त्या दोघी बहिणी काउंटरला आल्या साडी घेऊन, दोन दिवसामध्ये साडी हवी आहे म्हटल्या, कारण त्यांनासुद्धा दोन दिवसामध्ये जायचं होतं, त्यांची फ्लाईट होती. आता झाला प्रॉब्लेम असा की मी सुद्धा ऑर्डर बंद केल्या होत्या, सगळ्या ऑर्डर घेतलेल्या कंप्लीट करून, आणि ज्यांना लेट चालत होतं त्यांच्या लेट देणार होते गावावरून परत आल्यानंतर. पण त्यांचासुद्धा प्रॉब्लेम पाहिल्यानंतर मग मला ही साडी घ्यावी लागली. काहीच बोलता आलं नाही, एका शब्दानेही मला नाही म्हणता आलं नाही, कारण त्या खूप मोठ्या विश्वासाने साडी घेऊन माझ्याकडे आल्या होत्या. त्याच्यामुळे मला ही ऑर्डर घ्यावीच लागली, पर्याय नव्हता. आणि ही ऑर्डर घेतीये तोपर्यंत दुसरी ऑर्डरसुद्धा लगेच आली ह्याच्या मागे मागे, कारण मम्मीच्या साडीचा ड्रेस शिवून एका मुलगीला हवा होता आणि मैत्रिणीचीच मुलगी असल्यामुळे तिला मी नाही म्हणू शकले नाही, कारण मुलींची हौस माौस असते.
ती सणासुदीलाच असते. एरवी कॉलेज गोईंग मुले आहेत, त्या ट्रेडिशनल ड्रेसेस खूप कमी घालतात आणि अशा सणासुदीच्या मोक्यावरती त्यांना जर असे ड्रेस घालायची इच्छा झाली तर मला छान आवडतं किंवा फार आवड आहे मला अशा गोष्टी क्रिएट करायला किंवा अशा साडींपासून क्रिएटिव्ह काहीतरी नवीन करायला, नवीन छान छान गोष्टी तयार करायला. आणि हा माझा छंद असल्यामुळे आवडीचं काम समोर आलं की नाही म्हणणं अवघड होतं. मग शेवटी पर्याय नसल्यामुळे माझा प्लॅन जो आहे तो मी एक दिवसासाठी पोस्टपोन केला आणि ही ऑर्डर घेतल्या. म्हटलं चला एक दिवस लेट जाऊ आणि एक दिवस लेट येऊ, काही हरकत नाही. सो अशा काही गोष्टी असतात ज्या आपल्याला बिझनेसमध्ये ॲडजस्ट करायला लागतात. साडी शिवून झालेली आहे. आता साडीची गंमत तुम्हाला सांगते. साडीचा कटिंग झाल्यानंतर जो स्टिचिंगचा व्हिडिओ आहे तो मी शूट करायला स्टार्ट केला आणि साडी पूर्ण शिवायला घेतली. साडी जेवढी तुम्हाला मी सुरुवातीला दाखवली तितकी शिवून झाल्यानंतर मी कॅमेरा बंद करायला गेली तेव्हा माझ्या लक्षात आलं की तो कॅमेरा बंदच होता, तो मी चालूच केला नाही आणि घाई गडबडीमध्ये कॅमेरा स्टार्ट करणं राहून गेलं आणि जो काही साडीचा स्टिचिंगचा व्हिडिओ होता तो तुमच्यापर्यंत मी पोचवू शकली नाही, त्यासाठी क्षमस्व. कारण नेक्स्ट टाईम तुम्हाला मी ही साडी नक्की शिवून दाखवेल. ऑलरेडी आपल्या चॅनलवरती हा कटिंगचा व्हिडिओ आहे शाही मस्तानीचा, तो दाखवलेला आहे. स्टिचिंगचा व्हिडिओ लवकरच येणार आहे. साडी तयार झालेली आहे, साडीवरती लावून ठेवलेली आहे ब्लाऊज. साडी खूप सुंदर दिसते. तुम्हाला आवडली की नाही ते कमेंट सेक्शनला सांगायला विसरू नका. त्यानंतर लागलीच अजिबात वेळ न घालवता ड्रेस कटिंगला घेतला, कारण तुम्ही पाहू शकताय आज शॉप क्लोज करण्याचं प्लॅन असल्यामुळे कोणीही कारागीर आज अवेलेबल नव्हते, कारण सगळ्यांना मी सांगितलं होतं की आजपासून शॉप बंद आहे आणि आठ दिवसानंतर आपण पुन्हा हे ओपन करणार आहोत. त्यामुळे एकही जण आज शॉपवरती येणार नव्हती, त्यासुद्धा त्यांच्या कामामध्ये गुंग झाल्या होत्या. आणि मी सुद्धा आता कॉल करून अचानक त्यांना बोलवू शकत नव्हते, कारण ऑलरेडी आमचं ठरलं होतं आजपासून शॉप बंद राहणार आहे आणि त्यांची घरची कामं त्यांना करायची होती. ऑलरेडी गणपती बाप्पा आले होते, सो प्रत्येकाची घाई गडबड चालू होती. म्हणून म्हटलं चला मग आता जर आपण ठरवलंच आहे तर मग त्यांनाही माहीत नाही माझ्या कारागिरांना की आज मी शॉपमध्ये आहे. सो एकटीलाच ह्या ऑर्डर कंप्लीट करायच्या आहेत. हा साडीचा जो ड्रेस आहे तो लाँग कुर्ता आणि त्याच्यावरती प्लाझो पॅन्ट आपल्याला शिवायचे आहे. तर सगळ्यात अगोदर मी ते अस्तर घेतलं होतं, अस्तर कटिंग करायला घेतलेलं आहे. साधारण आपल्याला सव्वा दोन मीटर अस्तर प्लाझोसाठी लागणार आहे आणि दोन मीटर अस्तर आपल्याला कुर्त्यासाठी लागणार आहे. आणि कुर्ता जो आहे तो स्लीव्जवरती डिझाईन करायचा आहे. तर सगळ्यात अगोदर मी हे कटिंग करून घेते, कारण कटिंग केल्यानंतर पटपट शिवायला होतं. अधूनमधून क्लायंटसुद्धा येत होते बरं का, कारण सणसुद्धा असल्यामुळे सणाला साड्या वगैरे लागतातच, पण बाकीच्यांची ऑर्डर मी नाही म्हणत होते. जर हवं असेल तर या या टायमिंगच्या नंतर तुम्हाला ऑर्डर कंप्लीट करून मिळतील असं मी समोरून सांगत असल्यामुळे जर गरज असेल तर ते कुठेतरी बाहेर जाऊन शोधत होते आणि जर त्यांना लागणार नसतील तर त्या ठेवून घ्या म्हणत होत्या आणि पुन्हा तुम्ही तुमचं झाल्यानंतर आम्हाला कॉल करा. सो आपले रेग्युलर जे क्लायंट आहेत त्यांना माहीत आहे सणाच्या अगोदरच आपल्याकडे ऑर्डर द्याव्या लागतात, कारण तुम्हाला सांगायचं म्हटलं तर दीपावलीची ऑर्डरसुद्धा आता बघा सुरुवात होईल आणि दीपावलीची I think दीपावलीची पहिली ऑर्डर आली होती माझ्याकडे. तर ब्लाऊज त्यांना दीपावलीला लागणार आहे आणि त्यांनी गणपतीच्या दोन दिवस अगोदरच माझ्याकडे दीपावलीसाठी लागणाऱ्या साडीचं ब्लाऊज शिवायला दिलं होतं. आता इथे अस्तर कटिंग करून झालेलं आहे टॉपचं आणि टॉपचं अस्तर कटिंग करून झाल्यानंतर लागलंच मी सलवारचंसुद्धा म्हणजेच प्लाझोचंसुद्धा अस्तर कटिंग करून ठेवलं होतं. आणि त्यानंतर मी इथे साडी घेतलेली आहे. तर साडी कटिंग करता करता ड्रेसवाल्या क्लायंट आल्या, त्यासुद्धा बरोबर वेळेत आलेल्या आहेत. तर त्यांना ॲक्च्युली दोन दिवस अगोदरच यायचं होतं, पण त्यांच्या कामानुसार त्यांना वेळ मिळाला नाही. मग त्या म्हटल्या शेजारी आल्या होत्या नॉवेल्टीमध्ये, तर उद्या येऊ का? तर त्यांना म्हटलं उद्या शॉप बंद आहे. तर त्यांनी लागलीच मग ड्रेस रेडी आहेत म्हटल्यानंतर द्या म्हटलं, मी घेऊन जाते. तर असंच एका व्हिडिओमध्ये आपला व्हिडिओ सुरू असतानाच ह्या ड्रेस द्यायला आल्या होत्या, ज्यांचं अंगावरती माप घेतल्यानंतर मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की ड्रेसचं अंगावरती माप घेताना त्यांचे तीन ड्रेसेस होते. सेमी पटियाला पॅन्ट त्यांनी शिवायला सांगितल्या होत्या आणि रेग्युलरमध्ये टॉप शिवायला सांगितले होते. अस्तरचे ड्रेस होते. तर इथे त्यांचा छोटासा मुलगा आहे, तो मध्ये मध्ये काही ना काही चाललं होतं त्याचं. त्याने काहीतरी ॲक्च्युली खरेदी केलं होतं साईडच्या शॉपमध्ये, खेळणं वगैरे, त्याच्यासोबत खेळणं चालू होतं त्याचं. आणि हे ड्रेस मी म्हटलं चला बरं झालं, कारण मी गावी गेल्यानंतर त्या जर आल्या असत्या शॉपवरती तर पुन्हा त्यांनासुद्धा सणासुदीला लागणारे ड्रेस असतील तर घालता आले नसते किंवा त्यांची पंचायत झाली असती. सो मी म्हटलं चला आलेत तर त्यांचंसुद्धा काम होईल आणि आपण त्यांच्या ड्रेस तयार केलेले आहेत त्यांच्या हातामध्ये देऊन आपणसुद्धा मोकळे झालो. पुन्हा आपल्याला कधी येणार किंवा गावी एकदा गेल्यानंतर शॉप बंद असेल की कधी येणार, आम्हाला ड्रेस लागत होते, खूप साऱ्या प्रॉब्लेम्स क्रिएट होतात. आणि मग त्यावेळेला आपल्यालासुद्धा असं वाटतं की रेडी त्यांचे ड्रेसेस किंवा ब्लाऊज रेडी असूनसुद्धा त्यांच्या हाती आपण देऊ शकत नाही, ह्याचं फार वाईट वाटतं. तर मी खुश आहे त्यांच्या ऑर्डर त्यांच्या हातामध्ये देते आहे. आणि बाकीचे ब्लाऊज वगैरे होते जे मी रेग्युलर शिवले होते ते सणाचे किंवा साडीवरचे लागणारे होते, ते गावी जायच्या अगोदर सगळ्यांना दिले होते. फक्त ही तीन ड्रेस राहिले होते ह्या क्लायंटचे, त्यासुद्धा येऊन त्या लगेच घेऊन गेल्या. मलासुद्धा छान वाटलं की ज्यांचं रेडी आहे त्या आपापल्या गोष्टी हातात देऊन घेऊन जातात. आणि त्यांच्या ओढण्यासुद्धा होत्या, त्यांनी आठवण केली, मी माझ्या गडबडीमध्ये विसरली होती, तर त्यांनी आठवण केल्यामुळे त्यांच्या ओढण्या मी दिल्या. पुन्हा क्लायंट गेल्यानंतर आपलं कंटिन्यू काम चालू झालं. मधून मधून कोणी नाही कोणी येत होतं, एकटीच होती, त्यामुळे मलासुद्धा आज माझ्या कामामध्ये लक्ष देऊन व्यवस्थित सगळं काम क्लिअर करायचं होतं, कारण हे काम क्लिअर झाल्याशिवाय मी घरी जाऊ शकत नव्हती. अजून बरीच कामं होती जी मला उरकायची होती, गावी जायची तयारी काही झाली नव्हती. या सगळ्या गोष्टीमध्ये साडी जी आहे ती कटिंग करायला थोडीशी वेळ लागते आणि साडीचा ड्रेस असेल तर तो बरोबर आपल्याला ॲडजस्ट करावा लागतो. तुम्ही पाहू शकता या साडीचा जो काठ आहे किंवा बॉर्डर आहे ती दोन्ही साईडला वेगळी वेगळी आहे, त्याच्यामुळं ह्याचं जर चुकून तुमचं वर खाली जर कटिंग झालं तर पुन्हा तुम्हाला प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यासाठी बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट मी वेगळा वेगळा कट केलेला आहे आणि मोठी बॉर्डर जी आहे ती खाली घेतलेली आहे. मोती कलरची गोल्डन कलरची मिक्स अशी साडी आहे, पिंक कलर बॉर्डरची. खूप सुंदर ड्रेस तयार होणार आहे. तयार झाल्यानंतर तुम्ही पाहालच.
तर इथे मी कटिंगलासुद्धा स्पीड दाखवलेला आहे, कारण हे कटिंग जर मी तुम्हाला दाखवत बसले तर व्हिडिओ खूप मोठा होईल त्यासाठी. आता हा नेसूचा पदर आहे, तिथला फॉल जिथे आहे तिथपर्यंतच मी हा कपडा ठेवलेला आहे आणि बाकीचा कपडा कट केलेला आहे, कारण फॉलची बाजू आहे ती मी प्लाझो पॅन्टच्या इथे घेणार आहे आणि तो फॉल न काढताच इथे मी यूज करणार आहे, कारण प्लाझोला छान खाली वेट राहील आणि तो बसायला फिटिंगला खूप छान बसेल त्यासाठी. तर जे काही तुमचं कटिंग आहे तुम्ही या अशा पद्धतीने ॲडजस्ट करू शकता आणि कटिंग करू शकता. आज तर जी माझी फोल्डिंगची बाजू आहे किंवा फोल्डिंगसाठी जास्त घेतलं होतं तिथे मी पिन लावून घेतली होती आणि त्यानंतर वरची जी बॉर्डर आहे ती मला वरती इलॅस्टिक ते कमरेलासुद्धा लावायला मिळत होती व्यवस्थित, त्यामुळे माझंसुद्धा काम इथे इझी झालं होतं. कमरेला लागणारा बेल्ट आहे तितका घेऊन बाकीचा कपडा कटिंग करून टाकला. आता इथे कटिंग प्लाझो आणि कटिंग टॉप दोन्ही झाले होते, फक्त कमी होती ती स्लीव्ज कटिंगची. तर आता स्लीव्ज कटिंगसुद्धा इथे मी करून घेते आहे, कारण स्लीव्जला डिझाईन होती आणि जे मोठे काठ आहेत ते लावायचे होते खाली, पफ स्लीव्ज द्यायची होती. तर या पद्धतीने इथे स्लीव्जसुद्धा कटिंग करून घेतलेले आहेत. प्रॉपर तुमचं कटिंग जर तुमच्यासोबत असेल तर तुम्हाला शिलाई करायला किंवा स्टिचिंग करायला फार वेळ लागत नाही. तर अशा पद्धतीने ह्याला जे खाली लागणारे काठ होते ते मी ॲडजस्ट करून पाहत होते बसतात का, तर ते बसत नव्हते, म्हणून मी साडीतील पुन्हा हा कपडा घेतलेला आहे काठांसाठीचा आणि तो इथे मापून किती लागणार आहेत काठ त्या अंदाजाने इथे मी कटिंग करून घेणार आहे. सकाळी लवकर उठून घरचं रुटीन आहे ते उरकून टिफिन वगैरे सगळ्यांचे रेडी करून घरची कामं उरकून लवकर आले होते शॉपवरती आणि पुन्हा ही जी साडी आहे ती मी शिवत बसले होते, कारण नऊवारी साडी शिवणं म्हटलं की बराच वेळ जातो आणि त्यासाठी आपल्याला एकसारखा वेळ ह्याला द्यावा लागतो. अधूनमधून क्लायंट आले तर आपल्याला हातातलं काम सोडून उठावंसुद्धा लागतं, कारण आपला बिझनेस आहे म्हटल्यानंतर ते आपल्याला करणं भाग आहे. प्लाझोचा नेफा तयार करून झाला होता आणि त्यासाठी आपल्याला इलॅस्टिक लावणं होतं, तर कमरेच्या मापानुसार किंवा मापाप्रमाणे आपल्याला ते इलॅस्टिक घ्यायचं आहे आणि दोन इंच लूज घेतला तरीही चालेल, कारण कंबर तुमची जी आहे किंवा सीटचा जो घेर आहे त्याप्रमाणे तुम्हाला इलॅस्टिक मेजर करायचा आहे. पिन घालून मी ते इलॅस्टिक आतमध्ये घालून घेतलेलं आहे ह्या नेफ्यामध्ये आणि त्याच्यावरून आपल्याला इलॅस्टिकला स्ट्रेच करत किंवा ओढत आपल्याला टीप मारायची आहे. अशा पद्धतीने इलॅस्टिक ह्याला ॲडजस्ट करून झाल्यानंतर आपला जो मधला किस्तकचा भाग आहे तो पॅक करून घ्यायचा आहे. तर तुम्ही कोणत्या पद्धतीने प्लाझो शिवता किंवा पॅन्ट शिवता ते मला नक्कीच कमेंट सेक्शनला सांगू शकता. तर माझी पद्धत ही अशी आहे, पहिल्यांदा कंबर आणि किस्तक जोडून झाल्यानंतर मग बॉटम आहे तो आपल्याला इथे पॅक करायचा आहे. आता प्लाझोचा बॉटम आहे तो बारा साडेबारा इंचाचा होता आणि हाईट भरपूर असल्यामुळे जी क्लायंट आपली आहे तिला हाईट भरपूर असल्यामुळे प्लाझोसुद्धा आपल्याला फोर्टी टू फोर्टी वन इंचाचा शिवून तयार ठेवायला लागलेला आहे. तर अशा पद्धतीने डबल टिप मारून प्लाझोची फायनल फिटिंग मी फिक्स केलेली आहे, ओव्हरलॉक करून घेतलेला आहे आणि आपला हा रेडी झालेला आहे प्लाझो. त्यानंतर आपल्याला टॉप रेडी करायचा आहे. आता प्लाझो रेडी झाल्यानंतर तुम्हाला मी नंतर दाखवणारच आहे. कामं उरकण्याच्या घाईमध्ये मी मग्न होते तोपर्यंत समोरून अचानक आवाज आला की छोटासा कपडे का तुकडा होगा तो दे दो या फिर क्रीम वगैरे रहेगा तो दे दो. समोर पाहिलं तर साडीच्या आपल्या क्लायंट होत्या आणि त्यांचा पाय येता येता अडखळला कुठेतरी आणि त्या थोड्याशा पडल्या होत्या. त्यांच्या थोडंसं गुडघ्याला लागलं होतं, तर त्या त्यांच्या बहिणीने क्रीम वगैरे आहे का विचारलं, तर आपल्याकडे कुठे क्रीम वगैरे नाही का शॉपवरती. मग मी इथे देवाच्या इथे देवाऱ्यावरती हळद होती ती दिली आणि त्या जखमेवरती थोडीशी हळद लावली आणि थोडंसं त्यांनी क्लीन करून हळद वगैरे लावली. आणि समोर साडी बघितल्यानंतर त्यासुद्धा थोडा वेळ त्यांचं दुःख विसरल्या. जो पाय दुखत होता गुडघ्याला लागलेला तो सुद्धा विसरल्या, कारण त्यांना छान वाटली साडी. म्हटले अरे वा, खूप सुंदर झालेली आहे म्हटल्या. त्यांना मी सांगत होती की कारण आपल्याकडच्या त्यांना नाही, त्याच्यामुळे साडी प्रॉपर ड्रेप कशी करायची तर त्यांना मी सांगून दिलं, साडी दाखवली आणि त्यांना ट्रायसुद्धा करा म्हटलं, कारण लांबच्या क्लायंट आहेत. ब्लाऊजसुद्धा त्यांनी आपल्याकडे पहिल्यांदा शिवलं होतं आणि हेवी चेस्टचं हे ब्लाऊज होतं. I think जवळजवळ हे फोर्टी साईजचं टू फोर्टी वन साईजचं ब्लाऊज होतं. त्यांनासुद्धा म्हटलं की ट्राय करा, काय असेल टाईट लूज किंवा फिटिंगला काय असेल तर मी तुम्हाला करून देते, म्हणजे त्यासुद्धा निवांत होतील. तर त्यांना आज ट्रायल रूममध्ये पाठवलं साडी आणि ब्लाऊज ट्राय करण्यासाठी आणि मी माझं काम पुन्हा कंटिन्यू करत बसले होते. कारण कसं आहे, हातातला ड्रेस आहे तोसुद्धा रेडी करणं गरजेचं होतं आणि वेळ न घालवता आता हा जो प्लाझो आहे तो मला एकदा दाखवते आणि पुन्हा मी माझा प्लाझो रेडी करून बाजूला ठेवते. त्या चेंज करतात तोपर्यंत किंवा ट्राय करतात तोपर्यंत हाईट वगैरे परफेक्ट झाली होती, प्लाझो रेडी झाला होता. त्यानंतर बारी येते ती टॉपची. आता सगळ्यात अगोदर स्लीव्ज आहे ती मी तयार करून घेते आहे, कारण स्लीव्जला खाली बॉर्डर लावायची होती आणि वरून अटॅच करून याला दाबटीप मारून घेतली. फायनल फिनिशिंग ह्या बॉर्डरचं किंवा स्लीव्जचं बॉटमच्या साईडनं रेडी झालं होतं आणि अशा पद्धतीने आपल्याला ही बॉर्डर आहे ती वरून लावायची होती. ही पहा या पद्धतीने, कारण मोठी बॉर्डर स्लीव्जला छान दिसते. ते करता करता क्लायंटसुद्धा साडी ब्लाऊज घालून आल्या, त्यांनी स्वतःचे फोटो काढायला सांगितले, मलासुद्धा फोटो हवेच होते. तर त्यांना ते काहीच प्रॉब्लेम होते मी जर फोटो काढला किंवा त्यांना व्हिडिओज घेतलं तर, कारण त्या अगदी कॅमेरा फ्रेंडली होत्या. जसं सांगत होत्या तसं त्या पदर वगैरे ट्राय करत होत्या. खांद्यावरून पदर घेताना सुद्धा त्यांना लुक दाखवला आणि असा आपण जस्ट पदर पकडतो तो सुद्धा त्यांना लुक एक दाखवला. सुंदर दिसत होत्या, त्यांनासुद्धा खूप आवडली साडी आणि साडीचा कलरसुद्धा खूप सुंदर दिसतोय. तयार झाल्यानंतर त्यांना पैठणीची साडी आहे ती बॉर्डर वगैरे व्यवस्थित ॲडजस्ट करून स्टिच केल्यानंतर त्यांना ती खूप आवडली, खूप कौतुक केलं त्यांनी. नंतर आम्ही दोघींनी नंबर एक्सचेंज केले. माझा नंबर त्यांच्याकडे ऑलरेडी होताच. त्या म्हटल्या माझाही नंबर तुम्ही घ्या आणि कधीतरी आपण कॉलवरती बोलू, मलासुद्धा आवडतं मैत्रिणी बनवायला. तर त्यांना त्यांनी ट्राय केल्यानंतर सगळ्या गोष्टी परफेक्ट झाल्या. साडी आणि ब्लाऊजसुद्धा परफेक्ट झालं होतं. त्यांना मी साडीची घडी घालून त्यांच्या हातामध्ये दिली. त्यांनीसुद्धा साडी आवडली म्हणून अगदी खूप कौतुक केलं, छान आहे म्हणून. तुम्हाला मी प्रॉपर तयार झाल्यानंतर म्हटल्या तुम्हाला फोटो पाठवेन, तर म्हटलं हो नक्कीच पाठवा, आवडेल मलाही. आणि त्यांची बहीणसुद्धा त्यांचं काहीतरी काम होतं तोपर्यंत त्या करून आल्या होत्या आणि त्यांच्या हातामध्ये साडी ब्लाऊज मी दिलं होतं. त्यामुळे माझंसुद्धा खूप मोठं टेन्शन गेलं होतं आणि त्यांनासुद्धा असं वाटलं नव्हतं की इतकं परफेक्टमध्ये आपल्याला काम करून मिळेल किंवा इतक्या चांगल्या क्वालिटीमध्ये आणि इतक्या कमी वेळामध्ये आपल्याला हे सगळं रेडी करून मिळेल. त्यांनी मला खूपदा thank you म्हणत होत्या. तर मी म्हटलं ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, एखाद्याची वेळ काढणं म्हणजे आपलं कर्तव्य आहे आणि माझं काम हे असल्यामुळे मलासुद्धा ते आवडीचं असल्यामुळे करणं भाग होतं. सो त्या गेल्या, बाई म्हटल्या छान वाटलं. नवीन क्लायंट जरी आले आणि आपल्या इथले नसतील तरीसुद्धा ते खूप आपल्यामध्ये मिक्स होतात, सुंदर बोलतात किंवा भेटतात, छान वाटतं. त्यानंतर कंटिन्यू आपलं काम चालू झालं. मध्येच काम सोडून बाहेर जावं लागलं कारण गावाहून सासूबाईंचा कॉल आला की शेपूची भाजी आमच्या इकडे मिळालेली नाही, त्याच्यामुळे गौराईंना आमच्याकडे नैवेद्य असतो शेपूच्या भाजीचा, भाकरी आणि शेपूची भाजी आणि भोपळ्याची मिक्स भाजी असते. सो शेपूची भाजी जर तुमच्याकडे मिळाली तर घेऊन ये म्हटल्या मला. माझ्यासमोरच स्वीट मार्टच्या इथे भाजीवाले काका बसतात, त्यांच्याकडे जाऊन पटकन मी एक जुडी शेपूची पेंडी घेऊन आले किंवा शेपूची जुडी घेऊन आले आणि तशीच ती काउंटर राहिली होती आणि पुन्हा हे टॉपचं जे काम होतं ते कंप्लीट करून घेतलं होतं, कारण हे महत्त्वाचं होतं. क्लायंट कधीही येत होत येणार होतं. त्यांना सांगितलं होतं की कॉल मी केला की पटकन येऊन जा, कारण मलासुद्धा घरी जाऊन बरीच तयारी होती. आणि हो, हा ड्रेस तुम्ही पाहू शकता, साडीचा ड्रेस जितकी सुंदर साडी होती तितकाच सुंदर हा ड्रेस दिसत आहे. तुम्हाला ऑल ओव्हर त्याचा लुक दिसत असेल तर तुम्ही पाहू शकता. टॉपचा हा काही लुक आहे, पफ स्लीव्ज केलेले आहे, वरती पफ दिलेला आहे स्लीव्जला आणि खाली मोठी बॉर्डर दिलेली आहे. लॉंग टॉप शिवलेला आहे आणि वरती प्लाझो, त्याच्या टॉपच्या खाली प्लाझो आणि प्लाझोच्या वरती असा लॉंग टॉप शिवलेला आहे. स्लीव्जला बॉर्डर रुंद असल्यामुळे सुंदर त्याचा लुक आलेला आहे. आणि हा ड्रेस आपला रेडी झालेला आहे, क्लायंटला कॉल केलेला आहे, त्यासुद्धा येतील. आणि ड्रेस शिवून राहिलेला शिल्लक जो कपडा आहे साडीचा तो सुद्धा लागलीच त्या ड्रेसवरती ठेवून देते, म्हणजे मी सुद्धा विसरणार नाही. हा पदर आहे आणि हा ह्यातला राहिलेला कपडा आहे. जे काय असेल ते रिटर्न करावं लागतं, कारण ठेवून तरी काय करणार आहे, खूप सारे तुकडे आपल्याकडे जमा झालेले असतात. त्यानंतर एक ऑर्डर अजून मला जाता जाता द्यायची होती, माझ्या जायच्या वाटेवरतीच होती ही ऑर्डर. तर हा एक साडीचा डिझायनर साडीचा ब्लाऊज शिवला होता. या पिसामध्ये दोन्ही साईडला प्लेन भाग होते, ते कसे ॲडजस्ट केलेत पहा. फ्रंट साईडला हाफ कटोरी आणि क्रॉसपट्टी जी आहे ती प्लेन कपड्यावरती ॲडजस्ट केलेली आहे. लॉंग स्लीव्ज असल्यामुळे आणि मोठं माप फोर्टीचं माप आहे, त्यामुळे हा सुद्धा ब्लाऊज मला ॲडजस्ट करून शिवावा लागलेला आहे. तीन साड्या आहेत त्या क्लायंटच्या.
आणि तीन ब्लाऊज आहेत, तर त्यातला एक ब्लाऊज मी गणपतीसाठी त्यांनासुद्धा तयार करून दिलेला आहे. साड्या मात्र तिन्ही तयार करून दिलेल्या आहेत, कारण एखाद्या साडीवरचा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज घातला तर त्यांना साडी घालता येईल. आल्यानंतर बाकीचे दोन ब्लाऊज मी ते त्यांना रेडी करून देणार आहे. आणि त्यानंतर ही बघा ताजी ताजी मस्त गावरान भाजी मला भेटलेली आहे शेपूची. आमच्या गावी म्हणजे कोल्हापूरला गौराई ज्या दिवशी येतात, गौराईंचं ज्या दिवशी आगमन होतं त्या दिवशी तांदळाची भाकरी आणि भोपळ्याच्या पानांची आणि शेपूच्या पानांची मूग डाळ आणि तांदळाची कणी घालून केलेली भाजी असते. ती प्रसाद किंवा गौराईची शिदोरी म्हणून वाटली जाते प्रत्येक घरामध्ये, ॲटलिस्ट पाच घरामध्ये तरी वाटली जाते शिदोरी गौराईची म्हणून. तर त्यासाठी आमच्या गावी भाजी मिळाली नाही, मला इथून घेऊन जायचं होतं, तीसुद्धा मी घेऊन आली होती. कारण गावी जायचं म्हणलं की बऱ्याच गोष्टींची तडजोड करून बऱ्याच गोष्टींची तयारी करून जावं लागतं. सो त्यातली छोटीशी तयारी माझी गौराईसाठी ही होती. त्यानंतर जे काही कोणाचं द्यायचं आहे, कोणाचं काही घ्यायचं आहे हे सुद्धा आठवत होते, कारण अजून थोडासा माझ्याकडे पाच दहा मिनटं वेळ होता. त्याच्यामध्ये ॲडजस्टमेंट करून हे गावी जे जे काही न्यायचं आहे ते सुद्धा मी इथे काढून घेत होती. माझ्या काही गोष्टी आहेत गावी नेण्यासाठीच्या किंवा ज्या काही गोष्टी लागणार आहेत ते सुद्धा साहित्य हे घरी नेण्यासाठी मी काढत होते. आता ही साडी आहे ग्रीन कलरची, काठपदराची साडी तयार केली खरी, पण तिचं ब्लाऊज नव्हतं. म्हटलं चला ऐन वेळेला आपल्याला जर नेसावी लागली तर असावी सोबत, ब्लाऊज कोणतंही घालता येतं. तर या गोष्टी एका बॅगेमध्ये भरल्या आणि बाकी कोणाचं एक दोन गोष्टी द्यायच्या होत्या त्यासुद्धा व्यवस्थित साईडला करून ठेवल्या, कारण त्यांना गावावरून आल्यानंतर दिलं तरी चालणार होतं. दिवसभराचं काम पूर्ण बिझी शेड्यूल झाला होता. आता पटकन झाडू मारून घेते, तेवढ्या वेळामध्ये क्लायंट येऊनसुद्धा त्यांच्या गोष्टी घेऊन जातील. ड्रेस एक शेवटी राहिला होता, तो फक्त हँडओव्हर करायचा होता. या पद्धतीने आजचा माझा फुल डे रुटीन तुम्हाला दाखवलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, बाय बाय.